घराभोवती तिच्या रोज तो मारत होता चकरा, घराभोवती तिच्या रोज तो मारत होता चकरा, जाता जाता वळून मागे हसून गेली बहुधा. आणि लिपस्टिक लाली घेण्यासाठी घाई घाई गेली, लिपस्टिक लाली घेण्यासाठी घाई घाई गेली, तारुण्याची लाट अचानक सुकून गेली बहुधा. आणि आता एक घटना घडली, त्याचा संदर्भ लागतोय का बघा. कोरा कागद ठसा अंगठा वाड्यावरती गेला, कोरा कागद ठसा अंगठा वाड्यावरती गेला, पोरतयाची सासरगावी रडून गेली बहुधा. कोरा कागद ठसा अंगठा वाड्यावरती गेला, पोरतयाची सासरगावी रडून गेली बहुधा. आणि आकाशी तो सोडत होता पिंजऱ्यातले पक्षी, आकाशी तो सोडत होता पिंजऱ्यातले पक्षी, स्वातंत्र्याची किंमत त्याला कळून गेली बहुधा, स्वातंत्र्याची किंमत त्याला कळून गेली बहुधा. आणि बांधावरुणी वाद पेटला भावांमध्ये सख्या, बांधावरुणी वाद पेटला भावांमध्ये सख्या, स्मशानात त्या राख पित्याची विझून गेली बहुधा. बांधावरुणी वाद पेटला भावांमध्ये सख्या, स्मशानात त्या राख पित्याची विझून गेली बहुधा. आणि रस्त्यावरती माल फेकुनी ढसा ढसा तो रडला, रस्त्यावरती माल फेकुनी ढसा ढसा तो रडला, गळ्याभोवती दोरतयाला कसून गेली बहुधा. आणि हा शेवटचा शेर आपल्या सर्वांसाठी की मित्रांमध्ये एवढ्यात तो सहसा दिसला नाही, मित्रांमध्ये एवढ्यात तो सहसा दिसला नाही, गद्दारीची कट्यार काळीज चिरून गेली बहुधा, गद्दारीची कट्यार काळीज चिरून गेली बहुधा, माथ्यावरची आठी अलगद पुसून गेली बहुधा, कवितेमधली ओळ शहाणी सुचून गेली बहुधा. धन्यवाद.